नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच वीस एप्रिलला श्री ज्योतिर्लिंग यात्रा वडूज निमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानाचे प्रथम क्रमांकाचे पारितोषिक हे एच एफ डिलक्स बाईक असणार आहे. द्वितीय एकावन्न हजार, तृतीय पस्तीस हजार, चतुर्थ पंचवीस हजार, पंचम पंधरा हजार, सहावं अकरा हजार, सातवं सात हजार आणि आठवं पाच हजार इतके असणार आहे. तसेच मित्रांनो, हे मैदान स्थळ पेडगाव फाटी वडूज इथे पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानासाठी अनेक नामवंत नंदी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रुस्तम व सप्त हिंद केसरी बकासूरसुद्धा शंभर टक्के येणार आहे. तर मित्रांनो, बकासूर येणार, मग बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, उद्या बकासूरचा पायरा हा मुरुमकरांच्या सुंदरसोबत फिक्स झालेला आहे. तर मित्रांनो, जेव्हा जेव्हा मुरुमकरांचा सुंदर व बकासूर ही जोडी एकत्र पाहिली आहे तेव्हा तेव्हा या जोडीने गुलाल घेतलेला आहे. त्यात अगदीच सांगायचे झाले तर पुसेगाव हिंद केसरी मैदानात व गारेवाडी मैदानात या जोडीने गुलाल घेतलेला आहे. तर मित्रांनो, उद्या बकासूर व सुंदर ही जोडी नक्की कशी पळेल याची उत्सुकता आपल्यापैकी सर्वांनाच लागली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? उद्या बकासूर व सुंदर या पेडगाव फाटी मैदानावर प्रथम क्रमांक करेल का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटू असेच नवनवीन अपडेट घेऊन.